कवट्यमंकाळ वजात तालुक्यातील अनेक कार्यकर्ते जनस्वराज्यामध्ये प्रवेश सांगली जिल्ह्यातील कवट्यमंकाळ वजात तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी माननीय डॉक्टर विनय खोरे यांच्या नेतृत्वाखाली असलेले जनस्वराज्य पक्ष या पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला यामध्ये कवटेमंकाळ येथील डॉक्टर विजय स्वामी प्रशांत कांबळे विजय खोत रोहन मिरजकर विरेंद्र स्वामी यांनी तर दुदेभावी येथील विशाल जाधव भरत जाधव सुनील शिरतांडे अभिजित दाणेकर प्रदीप भोळे खबडेवाडीतून विजय खोत संतोष खोत श्रीकांत भोसले सुजित भोसले ढाळगावमधून बसवेश्वर स्वामी शांताराम स्वामी योगेश शेटे अक्षय कोठावळे प्रदीप शिट्टोळे सौरभ ढवळे जत तालुक्यातील कागनेरी माननीय सचिन राठोड माजी उपसरपंच निलेश चव्हाण सामाजिक कार्यकर्ते पिंटू राठोड अशोक राठोड अशोक भिडेगार बाळू मोरे मनतव्वा कर्ले यांनी जाहीरित्या जनसुराज्य पक्ष यामध्ये प्रवेश केला यावेळी सांगली जिल्ह्याचे त्यांना स्वराज्य पक्षाचे नेते माननीय समीदा कदम प्रदेशाध्यक्ष डॉक्टर महादेवन महादेवांना कोरणे जनसुराज्य शक्ती पैलवान आनंद सागर पुजारी सांगली जिल्हा प्रमुख माननीय आनंदराव देवमाने योगेश दरवंदर दरवर्दर मीरज शहर अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला यावेळी सर्व मान्यवरांनी त्यांचं जनसुराज्य शक्तीमध्ये स्वागत केले कारण जनपदाची पक्ष आप सुरुवातीपासून जतमध्ये उचलेला आहे जत तालुक्यात उठलेलं आहे आणि हे आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी आता पक्षासमोर प्रवेश ठेवत आहेत त्यांचं मी जनपदाची पक्षात स्वागत करतो मान्य समितीला सगळं यांच्या नेतृत्वावर मान्य विनाय सावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व तुम्ही कार्यकर्ते आज करतात तुम्हाला कधीही काही काम असेल तर दादांच्या दादांच्यातून लोकं की आपल्याला खालखी पडलेली आहे त्यामुळं पुन्हा एकदा मी पिंपूर या ठिकाणी स्वागत करतो सर्वप्रथम सचिन राठ राठोड निलेश चव्हाण माझी पिंटू पिंपूरावे गुड बरोबर गुड बरोबर कागनेरी गावातून एक कार्यकर्ते आज जनसवराज्य पक्षात प्रवेश करत आहेत त्यांची मी सर्वप्रथम जनसिवराज्य पक्षात आणि मार्ग कारण जनसिवराज्य पक्ष आप सुरुवातीपासून जतमध्ये रुजलेला आहे जत तालुक्यात रुजलेला आहे आणि हे आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी आता पक्षातून खेळत आहेत त्यांचं मी जनता पक्ष स्वागत करतो मान्य संगीतदारासाठी त्यांच्या नेतृत्वावर मान्य विनय सावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास घेऊन हे सर्व तुम्ही कार्यकर्ते आज करतात तुम्हाला कधीही काही काम असेल तर दादांच्या फुल होतं

గుడ్ కొడిగర్ కొడు చెకర్ మేడి గా వాలు మోరే mantap ho karle